संगमनेर तालुक्यातील मालदाड गावातील एका मक्याच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक मोटरसायकलवरून घरी चाललेल्या दोघा शेतकऱ्यांसह एका तरुणावर प्राणघातक हल्ला चढवलाय. या हल्ल्यामध्ये संजय प्रभाकर नवले वयवर्ष 49 आणि संतोष बापू काटे वयवर्ष 34 नामक शेतकरी गंभीररित्या जखमी झाले आहेत. तर तरुण अलकेश संजय नवले वयवर्ष 22 हा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बालंबाल बजावला. ही घटना बुधवारी सायंकाळी 7:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दोघाही जखमींना रक्तबंबाळ अवस्थेत घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल केले आहे. घुले यांच्या डाव्या हाताला खोलवर जखम झाली आहे. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शार्दूल देशमुख यांनी उपचार केलेत. तर वनविभागानं या परिसरात लवकरात लवकर पिंजरा लावावा अशी मागणी मालदाडचे सरपंच गोरक्षनाथ नवले यांनी केली आहे.
काल संजय प्रभाकर नवले व संतोष बापू काटे या मालदाडमधील युवकांवर बिबट्याने हल्ला केला. त्यामध्ये संतोष बापू काटेवर बिबट्या पूर्ण चढला होता व त्याच्या हाताला त्याने मोठे जखम करून रक्तस्राव केले होते, रक्तबंबाळ केले होते. त्यासाठी आम्ही त्यांना रेबीजचे इंजेक्शन जे रुटीन असतात ते दिले व एक स्पेशल इम्युनोग्लोबिन प्रोटीन असतात की जे रेबीज होऊ नये किंवा बिबट्याने मोठी जखम केलेली असते त्यावर देत असतात. ते भारीचं इंजेक्शन पूर्वीनगर सिव्हिलला जागा लागत असायचं, परंतु आता ग्रामीण रुग्णालय संगमनेरमध्येच उपलब्ध झालेलं आहे. ते दोन्ही पेशंटला आपण दिलेलं आहे आणि पेशंटला उपचारार्थ दवाखान्यात ॲडमिट ठेवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
एक पेशंट जे संजय प्रभाकर नवले हे घरी सोडले आहे, त्यांच्यावर कसा बिबट्याने हल्ला केला होता, काय सांगितलं त्यांनी?
त्यांच्यावर बिबट्याने मोठी जखम केली होती व त्यांची जखम ताब्यामध्ये होती, कंट्रोलमध्ये. त्यांना अँटीबायोटिक ठेवून आता घरी पाठवण्यात आलेले आहे. तर संतोष बापू काटेची जखम मोठी असल्यामुळे त्यांना ॲडमिट ठेवण्यात आलेले आहे.
मी संतोष बापू काटे, संगमनेर तालुका, राहणार मालदाड.
येथील रहिवासी असून
इथून रविवारच्या असणार मी आमचे मामा बाबासाहेब नारायण नवले यांच्या इथं शेती वाटण्या करतात. तर मी गाडीवर जात असताना
वाघाने माझ्यावर झेप मारली.
वाघाने माझ्यावर झेप मारली. संध्याकाळी 7 वेळ, संध्याकाळी 7ची वेळ होती.
मग कसं तुम्ही त्याला प्रतिकार केला?
प्रतिकार असा केला तर संध्याकाळी जाताना तिने झेप टाकली. झेप टाकल्यानंतर माझ्या गळ्याला पटकं होतं आणि डोक्याला पण पटकं होतं. पण मी ती हाताला जे धरलं तो ह्या हाताला आला. ह्या हाताला आल्यानंतर माझ्या दोन्ही हाताच्या बोजावर बसला. तो बोजावर बसल्यावर मला मागून बोजा काही तोडला नाही. तोडला ना, तोडल्याच्या नंतर दोघं मी पडलो, तिने कोलट उडी खाऊन तो निघून गेला. त्याच्यानंतर मी गागत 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 दुसऱ्या वस्ती तिथं समोर एक वस्ती होती, वस्तींचे तिथं गेलो, तिथला आसरा घेतला, तिने मला पाणी पाजलं. नंतर मी आमच्या मामाच्या मुलाला फोन केला, सोनूला, मग तो तिथं आला. मग आमच्या मामाला फोन केला, मग मामा तिकडून संगमनेरवरून लगेच आले.
हॉस्पिटलला आलो असताना.
हॉस्पिटलला लगेच तिथं आणलं.
डॉक्टरांनी आम्हाला इंजेक्शन गोळ्या दिल्या.
हां.
S9 मीडियासाठी ब्युरो रिपोर्ट, संगमनेर.